आम्ही या गोष्टीचा निषेध केलेला आहे. आता तरी सुधरा, नाहीतर येणाऱ्या काळात कशा कशाची होळी होईल हे तुम्ही फक्त लक्षात घ्या. आचारसंहितेचा काळ आहे म्हणून थोडं बोलण्यावरही बंधन येत आहेत, त्यामुळे थोडं कुठेतरी शब्द सीमित करून बोलायला लागते. नाहीतर जर तुम्ही आमचं अस्तित्व संपवणार असाल तर तुम्हाला राजकीय दृष्ट्या उघडे नागडे करण्याची ताकद मात्र आमच्याकडे नक्कीच आहे, एवढं प्रशासनाने लक्षात ठेवायचं. तर सत्यान दिलं तर घेऊ, सत्यान दिलं तर नक्कीच घेऊ, चांगल्यान दिलं घेऊ, पण देत नसाल तर भांडण्याशिवाय पर्याय नाही. येणाऱ्या काळात असाच एक लढा आपल्याला उभा करायचा आहे. त्यामुळे एकच सांगेल, उठा, जागे व्हा, अन्यायाला वाचा फोडा आणि गिरणी कामगारांना किंवा मराठी माणसाचं मुंबईतील अस्तित्व संपवणाऱ्या जी आरची होळी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आपला वारस उभा राहतोय या ठिकाणी, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, भरपूर टाळ्या वाजवा, कारण ही खूप एक नवीन वळण आपण घेतो आहोत. आज मुंबई शहरामध्ये वारस उभा राहणार नाही अशी जी मानसिकता निर्माण झाली आहे, या मानसिकतेला.